यानंतर आपण प्रशांतजींकडे जाऊया. प्रशांतजी, एकंदरीत हे वक्तव्य आणि त्यामुळे उमटलेल्या प्रतिक्रिया, पण या व्यतिरिक्त आणखीन पण एक मुद्दा असा आहे की एकाच पक्षात नाही सर्व पक्षामध्ये अशाच पद्धतीचं भाष्य केलं जातं, याच्यावरती कुठेच कोणालाही अंकुश ठेवावा असं वाटत नाही का?
मुळातच ही महाराष्ट्राची राजकीय सामाजिक संस्कृती कधीच नव्हती. या महाराष्ट्राने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांपासून खूप सारे नेते पाहिले. अगदी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना आचार्य अत्रेंनी ज्यावेळेस निपुत्रिक असा उल्लेख केला त्यावेळेस सुद्धा चव्हाण साहेब काही बोलले नाहीत, पण त्यांनी त्यांना खाजगीत सांगितलं की या ठिकाणी वेणुताईंच्या पोटावर नका ब्रिटिश अधिकाऱ्यांनी काठी मारल्यामुळं गर्भ पडला होता. त्याच आचार्य अत्रेंना उपरती आली, त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, त्यांनी वेणुताईंची यशवंतराव चव्हाण साहेबांची जाऊन भेट घेतली आणि स्वतःच्या वृत्तपत्रामध्ये दिलगिरी माफीनामा सुद्धा छापला. असा एक काळ होता. दुर्दैवाने maharashtra आता चुकीच्या पद्धतीने बदलतोय. माझं म्हणणं आहे की मान्य देवा देवेंद्रजी नायका फडणवीस साहेब सर्व सत्ताधीश आहेत, त्यांनी कृपया आता असे वाचाळवीर थांबवले पाहिजेत. devendra fadnavis साहेबांना अशा प्रकारच्या वाचाळवीरांची पक्ष चालवण्यासाठी गरज नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. आणि असं असताना नेमका पक्ष म्हणून किंवा सत्ता सत्ता सत्तेतला एक मुख्य नका आधार म्हणून जर नका फडणवीस साहेबांची माणसं अशी बरळत असतील तर याचाच अर्थ या सगळ्या लोकांचा म्हणजे नागरिकांचा किंवा ज्यांची कामं होत नाही त्यांचा किंवा झालेले जे काय भ्रष्टाचार आहेत हे लपवण्याकरता हे वाचाळवीर पुढे आणले जातात, अशा प्रकारचं हे चित्र समोर होतंय. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो, माझा पक्ष असेल किंवा अजितदादांचा पक्ष असेल, uddhavजींचा पक्ष असेल किंवा एकनाथजी शिंदेचा पक्ष असेल, ह्या सगळ्याच पक्षांनी आचारसंहिता लागू करावी. आमचं म्हणणं आहे की महाराष्ट्राची बेअब्रू होते. महाराष्ट्रामध्ये जे अशा प्रकारचे प्रसंग घडतात त्याच्यामुळे राज देशाच्या इतर राज्यांमध्ये आणि विश्वामध्ये हा समज जातो की महाराष्ट्राचं आता इथून पुढचं कल्चर व्यवस्थित राहणार नाही.
पण आचारसंहिता लावल्यानंतर अशा पद्धतीची वक्तव्य होणार नाही याची खात्री आहे का? आणि सगळ्या पक्षांकडून अशी आचारसंहिता लावली जाईल का?
मुळात माझी मुख्यमंत्र्यांकडून आज अपेक्षा होती ती पूर्ण झाली नाही. मान्य मुख्यमंत्र्यांनी एकीकडे समज दिली असा शब्द वापरला आणि त्याच्या पुढे जाऊन का या ठिकाणी कुठेतरी gopichand padalkar हे उद्याचे खूप मोठे महान नेते होणार आहेत, त्यांच्यात तो नका तेवढा स्पिरिट आहे, अशा प्रकारची भाषा करून त्यांना मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळेच गोपीचंद पडळकरांनी कुठेही दिलगिरी व्यक्त केली नाही. माझी मान्य मुख्यमंत्र्यांना पुन्हा पुन्हा एकदा विनंती आहे की अशा संदर्भामध्ये त्यांनी कारवाईचा बडगा उगारला तर तुम्ही तर सत्ताधारी आहात, तुम्ही तर नका मुख्य आहात या राज्याचे, तुम्ही जर एका ठिकाणी एखादी आचारसंहिता नका लावली किंवा एक चांगला संदेश दिला तर बाकीचे पक्ष सुद्धा ज्याच्यात चुकीचं घडत असेल ते सुद्धा सुधारतील. त्याच्यामुळे मान्य मुख्यमंत्र्यांनी याच्यापासून या आजच्या प्रकारापासून सुरुवात करायला हवी होती, पण ती अपेक्षा फोल ठरली एवढं नक्की आहे. पण आम्हाला असं वाटतं की त्यांनी काय केलं त्यापेक्षा आम्ही आमच्यात कुणी चुकत असेल तर आम्ही सुधारणा करू, हा आमचा महाराष्ट्राला आणि या देशाला निश्चित शब्द राहील.
हं. रुपाली ताई, तुमच्याकडे येते एक मित्र पक्ष म्हणून भाजपचा आणि त्याचबरोबर सरकारमध्ये असलेला पक्ष म्हणून याबद्दल तुम्ही काय प्रतिक्रिया द्याल आज जे घडलं त्याबद्दल?